J L P T N फोरच्या बुंपो म्हणजे व्याकरणाच्या पेपरमधल्या कोतोबानो त्सुकाईकाता या प्रश्नामध्ये आता आपण अभ्यास करूया विशेषणांचा. विशेषण म्हणजे केयोशी. केयोशी ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात आपल्याला माहीत आहे, ई केयोशी आणि ना केयोशी, म्हणजेच ई विशेषण आणि ना विशेषण. आधी आपण ई केयोशीचा अभ्यास करूया. आजचा शब्द आहे कोमाकाई. कोमाकाई म्हणजे सूक्ष्म, बारीक, इंग्लिशमध्ये स्मॉल, फाईन, मायन्यूट. नेहमीप्रमाणे आपण आधी चारही वाक्य वाचूया, मग त्या चार वाक्यांचे अर्थ बघूया, म्हणजे कोणत्या वाक्यात कोमाकाई या शब्दाचा योग्य अर्थ वापरला गेला आहे ते आपल्याला समजेल. पहिलं वाक्य आहे आनो मिसे दे कोमाकाई कातेन वो खाईमाशिता. दुसरं वाक्य कोमाकाई सुना गा मे नि हाइत्ते इताई देस. तिसरं वाक्य कोनो र्योकान वा योयाकु गा कोमाकाई देस. आणि चौथं वाक्य सोनो हाना नो नियोई वा तोतेमो कोमाकाई देस. आता प्रत्येक वाक्याचा अर्थ बघूया. आनो मिसे दे कोमाकाई कातेन ओ खाईमाशिता. मिसे म्हणजे दुकान, कोमाकाईचा अर्थ आपण बघितला सूक्ष्म किंवा बारीक. कातेन हा काताकाना शब्द कर्टन या शब्दावरून आलाय, म्हणजेच कातेन या शब्दाचा अर्थ आहे पडदे. त्या दुकानामध्ये सूक्ष्म पडदे विकत घेतले. सूक्ष्म पडदे कधी नसतात, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य कोमाकाई सुनागा मेनी हाइत्ते इताई देस. सुना म्हणजे वाळू, सँड. हायरू म्हणजे टू एंटर, आत शिरणे. इताई म्हणजे दुखणे, वेदना. कोमाकाई सुना म्हणजे सूक्ष्म वाळू डोळ्यामध्ये जाऊन दुखत आहे. हे वाक्य अर्थपूर्ण वाटते, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे दोन. तिसरं वाक्य बघूया. कोनो र्योकान वा योयाकु गा कोमाकाई देस. र्योकान हे असतं जपानी पद्धतीचं हॉटेल आणि योयाकू म्हणजे आरक्षण, रिझर्वेशन किंवा बुकिंग. मग जपानी पद्धतीच्या हॉटेलमधलं आरक्षण बारीक आहे या वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे हे वाक्य आपलं चुकीचं आहे. चौथं वाक्य सोनो हानानो नियोई वा तोतेमो कोमाकाई देस. हाना म्हणजे फूल, निओई म्हणजे वास किंवा गंध. ह्या फुलाचा वास खूप बारीक आहे, खूप मायन्यूट आहे, या वाक्याला अर्थ नाही आहे. त्यामुळे चौथंही वाक्य आपलं चुकीचं आहे. म्हणजे आपलं करेक्ट आन्सर आहे दोन. आता चुकलेल्या वाक्यामध्ये कोणता शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होऊ शकतं ते बघूया. आपलं चुकलेल्या वाक्यांपैकी एक वाक्य होतं अनो मिसेदे कोमाकाई कातेन ओ काईमाशिता. कोमाकाईच्या ऐवजी जर आपण आताराशी असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. आताराशी म्हणजे नवीन, त्या दुकानात नवीन पडदे विकत घेतले. किंवा मग रंगानुसार आओई म्हणजे निळे, अकाई म्हणजे लाल, किरोई म्हणजे पिवळे, कुरोई म्हणजे काळे आणि शिरोई म्हणजे पांढरे अशी वेगवेगळ्या रंगांची नावंसुद्धा आपल्याला घालता येतील. किंवा मग किमतीच्या दृष्टीने बघितलं तर ताकाई किंवा यासुई असेही शब्द आपल्याला वापरता येतील. आपलं आणखीन एक चुकलेलं वाक्य होतं कोनो र्योकान वा योयाकु गा खोमाकाई देस. र्योकान म्हणजे मगाशी मी सांगितलं तसं जपानी पद्धतीचं हॉटेल, जिथे राहण्याची सोय असते असं हॉटेल, आणि योयाकू म्हणजे रिझर्वेशन. हे र्योकान कसं असतं त्याची थोडीशी वैशिष्ट्ये बघूया. र्योकानमध्ये ह्या असतात वाशित्सु किंवा तातामिनो हेया. वाशित्सु किंवा तातामिनो हेया म्हणजे जपानी पद्धतीची खोली. ह्या वाशित्सूमध्ये म्हणजेच तातामिनो हेयामध्ये तातामी अंथरलेली असते, ही एक प्रकारची चटई असते. जपानी पद्धतीचे विशिष्ट प्रकारचे दरवाजे असतात. अशा अनेक गोष्टी या वाशित्सूमध्ये असतात आणि र्योकानमधल्या खोल्या ह्या अशा पद्धतीच्या असतात. आणखीन असतं र्योकानमध्ये ओनसेन म्हणजे हॉट स्प्रिंग, जिथे आपण अंघोळी करू शकतो. अंघोळीनंतर रात्री युकाता नावाचा एक पोशाख घातला जातो आणि पायामध्ये झोरी या प्रकारच्या चपला घातल्या जातात. रात्री झोपण्यासाठी असतं हुतोन म्हणजे आपल्या मराठमोळ्या गाद्या या गुंडाळून ठेवता येतात.
तर अशा पद्धतीचं हे र्योकान, त्याच्यामधलं योयाकू म्हणजे बुकिंग, रिझर्वेशन इप्पाई असू शकतं. इप्पाई म्हणजे फुल. कोनो र्योकान वा योयाकू गा इप्पाई देस म्हणजे या र्योकानमधलं बुकिंग फुल झालं आहे. आपलं आणखी एक वाक्य होतं, सोनो हानानो नियोई वा तोतेमो कोमाकाई देस. नियोई म्हणजे वास, हानानो नियोई फुलांचा वास अतिशय सुंदर आहे असं म्हणता येईल. म्हणजे सोनो हानानो नियोई वा तोतेमो ई देस असं म्हणता येईल, किंवा सोनो हानानो नियोई वा तोतेमो त्सुयोई देस, त्या फुलांचा गंध अतिशय उग्र आहे, स्ट्रॉंग आहे असं म्हणता येईल. इथे थोडासा वास या शब्दावर बोलूया आपण. जपानीमध्ये वासासाठी दोन शब्द वापरले जातात. एक असतो काओरी, जो सुगंध किंवा फ्रेग्रन्स असतो. फुलांचा सुगंध, अत्तरांचा सुगंध, ह्या सगळ्याला काओरी म्हणायचं. आणि नियोई हा एकतर चांगला असेल किंवा वाईटसुद्धा असू शकतो. म्हणजे ई नियोई पण असते आणि योकुनाई नियोई पण असते. ई नियोई म्हणजे कॉफीचा वास, एखाद्या पदार्थाचा घमघमाट सुटला असेल तर तो वास, ह्या सगळ्या झाल्या ई नियोई. आणि योकुनाई नियोई कशी असते, तुम्ही चित्रात बघताय त्याप्रमाणे बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये एखाद्या माणसाने डबा उघडला असेल तर त्या डब्यातल्या पदार्थांचा वास गाडीत किंवा बसमध्ये भरून राहतो. आपल्याकडे बघायचं झालं तर मुळ्याची भाजी, कोबीची भाजी ह्याचा वास तितकासा चांगला वाटत नाही, मग ती योकुनाई नियोई असते. जर तुम्ही समोर स्क्रीनवर बघितलं तर ई नियोईमधल्या नियोईची कांजी आणि योकुनाई नियोईमधल्या नियोईची कांजी वेगळी आहे. आत्ता आपण कांजीच्या खोलात न शिरता एवढंच लक्षात ठेवूया की खाओरी म्हणजे सुगंधच असतो आणि नियोई म्हणजे एकतर ई नियोई असेल म्हणजे चांगला वास असेल किंवा योकुनाई नियोई असतो म्हणजे वाईट वास असतो. मग आज शब्द कोणता शिकलो आपण? कोमाकाई म्हणजे सूक्ष्म, बारीक, स्मॉल, फाईन किंवा मायन्यूट.